गौतम बुद्ध आणि चांडाल स्त्री, एक भावनिक आणि प्रेरणादायी कथा. प्रारंभ. बुद्धांचा प्रवास. गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसोबत एका गावाकडे जात होते. त्या गावात लोक त्यांची आतुरतेने वाट पाहत होते. वाटेत एका झोपडीबाहेर उभी एक चांडाल स्त्री त्यांना दिसली. ती डोळ्यात आशा आणि भक्तीचा प्रकाश घेऊन उभी होती. हे बुद्ध आहे, स्वतः भगवान, तिने मनात विचार केला. तिचं हृदय वेगाने धडकत होतं. ती विचार करत होती, ते माझ्या घराजवळून जातील का? माझ्याकडे थांबतील का? मी तिरस्कृत आहे, तरीही. स्त्रीची श्रद्धा आणि भीती. गौतम बुद्ध झोपडीजवळ आले. तिने थरथरत्या हातांनी त्यांना वंदन केलं आणि धीटपणे म्हणाली, प्रभो, कृपा करून माझ्या झोपडीत पाऊल टाका. माझं आयुष्य पवित्र होईल. गावकरी दुरून पाहत होते. काहीजण चिडले तर काहीजण हसत होते. एकजण मोठ्याने ओरडला, अरे, तू वेडी झालीस का? तुझ्या घरात बुद्ध का येतील? तू चांडाल आहेस, अपवित्र आहेस. त्यांना दूर जाऊ दे. स्त्री दचकली. तिच्या डोळ्यात अश्रू तरले. तिला वाटलं, मी खरोखरच अपवित्र आहे का? बुद्ध मला तिरस्कृत करतील का? बुद्धांचं शांत पण ठाम उत्तर. गौतम बुद्ध थांबले. त्यांनी त्या गावक्याकडे पाहिलं आणि शांत पण ठाम स्वरात विचारलं, तू तिला अपवित्र म्हणतोस, पण कशावरून? तिच्या जन्मावरून? तिच्या जातीनं ठरवलं का माणुसकीचं मोल? गावकरी गप्प झाले. काही जण मान खाली घालून उभे राहिले. बुद्धांनी हसत त्या स्त्रीकडे पाहिलं आणि म्हणाले, बहीण, आम्हाला थोडं पाणी पाजशील का? स्त्री आश्चर्यचकित झाली. तिच्या चेहऱ्यावर अविश्वास आणि आनंदाचा संघर्ष दिसत होता. ती घाईघाईनं पाणी घेऊन आली. गावक्यांचा रोष. गावकरी पुन्हा ओरडू लागले, हे तुम्हाला शोभत नाही, प्रभो. तिच्या हातचं पाणी, ते तर अपवित्र असेल. बुद्धांना असं पाणी पाजणं म्हणजे पाप आहे. बुद्ध शांत होते. त्यांनी पात्र उचललं, एक घोट घेतला आणि हसत म्हणाले, हे पाणी अपवित्र आहे की आपली मन? खरं अपवित्र काय आहे, विचार करा. तिचं हृदय शुद्ध आहे, सेवाभावानं भरलेलं आहे. हे पाणी तर अमृतासारखं आहे.
गावक्यांना आता शब्द सुचत नव्हते. ते बुद्धांच्या पवित्र विचारांनी स्तब्ध झाले. स्त्रीची अंतःकरणातून सेवा. चांडाल स्त्रीच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. तिने कापऱ्या हातांनी बुद्धांसमोर उभं राहून म्हणालं, प्रभो, मी कोण आहे? मी तर तिरस्कृत. मला समाजानं नेहमी दूर ठेवलं. तुम्ही मला मान दिला, हीच माझी आयुष्याची सर्वात मोठी देणगी आहे. गावक्यांना धडा. बुद्धांनी त्या स्त्रीच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि गावक्यांकडे वळून म्हणाले, आपण कधी विचार केलाय का, माणसाचं खरं मोठेपण त्याच्या कर्मात आहे, जन्मात नाही. जात, धर्म, वर्ण हे फक्त भिंती आहे, ज्या आपणच उभ्या केल्या आहे. या भिंती तोडा, माणुसकीचा खरा अर्थ समजेल. गावकरी आता बुद्धांच्या पायाशी झुकले. त्यांनी म्हटलं, आम्हाला आमच्या चुका समजल्या, आम्ही या स्त्रीचा अपमान केला. आम्हाला क्षमा करा. परिवर्तनाचा प्रवास. त्या दिवशी गावात परिवर्तन झालं. चांडाल स्त्रीला आता तिरस्काराने पाहिले जात नव्हतं, तर तिचा आदर केला जाऊ लागला. ती समाजाचा भाग बनली आणि ती स्वतः बुद्धांचे उपदेश ऐकत त्यांच्या अनुयायांमध्ये सामील झाली. बुद्धांचा अंतिम संदेश. गौतम बुद्धांनी त्या गावात शेवटी सांगितलं, माणसाचं मूल्य त्याच्या हृदयात आहे, त्याच्या कृतीत आहे. भेदभाव, तिरस्कार आणि अहंकार सोडून द्या. समानता आणि दयाळूपणाचा मार्गच माणुसकीचं खरं सार आहे. शेवट. गावक्यांनी त्या दिवसापासून समानतेचा मार्ग स्वीकारला आणि चांडाल स्त्रीची कथा साया गावासाठी प्रेरणा बनली. आपण जन्माने मोठे नसतो, आपण कर्माने महान होतो.